श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ येणाऱ्या बुधवारपासून श्री स्वामी समर्थांच्या कृपेने या पाच राशींचे भाग्य चमकणार आहे आज कुमारिका मुलींना इच्छुक वरप्राप्ती होऊ शकते खूप दिवसांपासून मनात बाळगलेली नवीन घर येण्याची इच्छा आजच्या दिवशी पूर्ण होऊ शकते नवीन उद्योग व्यवसायाची सुरुवात आजच्या दिवशी केली तर ती खूपच लाभदायी ठरेल अचानक या राशीतील लोकांना लॉटरी लागू शकते रखडलेले जमिनीचे निकाल देखील आज या राशीतील लोकांच्या बाजूने होऊ शकता यांना नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होतील विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रात उज्ज्वल यश मिळेल तसेच आरोग्याच्या बाबतीतील सर्व प्रश्न आजच्या दिवशी दूर होतील एकूणच आजचा दिवस या राशीतील लोकांसाठी काही शुभ घटना घेऊन येणार आहे उर्वरित राशींसाठी आजचा दिवस थोडासा मध्यम स्वरूपाचा जाईल चला तर पाहूयात पंचांग शास्त्रानुसार आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेने कसा असेल आजचा दिवस त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा भाग्यवान ठरसा त्यातील पहिले आहे मेष राशी सदोदित तुमच्यातील लहान मुलं कार्यरत ठेवण्याची तुमची क्षमता गमावून बसला हे तुमच्या चिंतेचे मुख्य कारण ठरेल त्यामुळे तुम्ही त्रस्त व्हाल आज तुम्हाला आपल्या संतानामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता दिसत आहे यामुळे तुम्हाला बराच आनंद होईल आजच्या दिवशी नवा लूक नवा पेहराव आणि नवे मैत्र लाभेल त्रयस्त व्यक्तींचा हस्तक्षेप तुम्ही आणि तुमच्या प्रिय व्यक्तीमध्ये संघर्ष निर्माण करू शकतो आजचा दिवस उच्च कामगिरीचा आणि उच्च वर्तुळात वावरण्याचा आहे लोक तुमच्या बाबतीत काय विचार करतात आज तुम्हाला या गोष्टीचा काहीही फरक पडणार नाही तसेच आज तुम्ही रिकाम्या वेळेत कुणासोबत भेट घेणेही पसंत करणार नाही आणि एकांतात अगदी आनंदी राहाल तुमचे तुमच्या जोडीदाराशी गंभीर भांडण होईल त्यानंतर आहे वृषभ राशी तुमच्या अवास्तव नियोजनामुळे निधीची कमतरता भाषेल आजच्या दिवशी आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या गरजावर लक्ष केंद्रित करणे ही तुमची प्राथमिकता असेल आकाश अधिक तेजस्वी दिसेल फुले अधिक रंगीबेरंगी दिसतील तुमच्या भोवती सगळेच लुकलुकत असेल कारण तुम्ही प्रेमात पडला आहात हे एक उत्तम दिवसापैकी एक दिवस आहे जेव्हा कार्यक्षेत्रात तुम्हाला चांगले वाटेल आज तुमचे सहकर्मी तुमच्या कामाचे कौतुक करतील आणि तुमचा बॉसही तुमच्या कामाने आनंदी होईल व्यावसायिक आज व्यवसायात नफा कमावू शकतो अडचणी आल्या की चपळाईने काम करण्याची तुमची क्षमता तुम्हाला मान्यता मिळवून देईल उत्तम अन्न रोमॅंटिक क्षण तुमच्या आजच्या दिवसात घडणार आहे त्यानंतर आहे मिथुन राशी मित्राबाबत गैरसमज झाल्याने अनवस्था प्रसंग नको ती प्रतिक्रिया उमटू शकेल म्हणून कोणताही निर्णय जाहीर करण्याआधी संतुलित विचार करा तुम्ही मादक गोष्टींवर खर्च न करण्याचा तुम्हाला सल्ला दिला जातो असे करणे तुमच्या आरोग्याला खराब करते याने तुमची आर्थिक स्थितीही बिघडते मित्रांकडून सायंकाळी एखादा रोमांचक प्लॅन आखल्यामुळे आजचा दिवस खूपच सुंदर असेल बऱ्याच कालावधीनंतर मित्रमंडळीशी भेटण्याचा विचार केल्यास मन आनंदाने उचंबळून येईल आजच्या दिवशी तुमच्या धैर्यपूर्तीच्या दृष्टीने अत्यंत उत्तम संधी चालूनी येईल आय टी व्यावसायिकासाठी परदेशातून नोकरीचा कॉल येण्याची शक्यता आहे जोपर्यंत तुम्ही वादविवादात पडत नाही तोपर्यंत कोणते कठोर विधान न करण्याची काळजी घ्या वैवाहिक आयुष्य आजच्या इतकं सुखद कधीच नव्हतं याची प्रचिती तुम्हाला येईल त्यानंतर आहे कर राशी कोणत्याही प्रकारे तुमची ताकद कमी पडते असे नाही तर तुमची इच्छाशक्ती कमी पडते तुमची खरी क्षमता काय आहेत ते ओळखा दिवसाच्या उत्तरार्धात आर्थिक स्थिती सुधारेल तुमचे ज्ञान आणि विनोदबुद्धी यामुळे तुमच्या अवतीभवती लोक प्रभावित होतील प्रेम हे वसंत ऋतूसारखे असते फुले हवा सूर्यप्रकाश फुलपाखरे तुम्हाला रोमँटिक गुदगुल्या होतील आपण केलेल्या कामाचे श्रेय दुसऱ्या कोणालाही देऊ नका आज तुम्ही वेळी काही नवीन काम करण्याचा विचार करा परंतु या कामात तुम्ही इतके व्यतीत होऊ शकता की तुमचे गरजेचे कामही सुटून जातील वैवाहिक आयुष्याचा विचार करता आज तुमचे जीवन खूप सुंदर झाले आहे त्यानंतर आहे सिंह राशी इतरांबरोबर आनंद वाटून घेतल्याने आपले आरोग्य बहरून जाईल एन प्रकारे आर्थिक लाभ होतील तुमच्या ज्ञान लालसेपोटी नवीन मित्र जोडा तुमच्या रोमॅंटिक जोडीदाराशी फोनवर बराच काळ न बोलून तुम्ही जोडीदाराला छळा तुमच्या अवतीभवतीच्या लोकांनाही लाभदायी ठरतील असे प्रकल्प अंमलात आणण्यास तुमची स्थिती अतिशय सक्षम आहे जी गोष्ट तुमच्यासाठी आवश्यक नाही त्यावर तुमचा अधिक वेळ घालवू शकता जर तुम्ही कुणाला तरी भेटण्याची योजना तुमच्या जोडीदाराच्या प्रकृती अस्वस्थामुळे बारगाळली असेल तरी तुम्ही एकमेकांसोबत चांगला काळ घालवा त्यानंतर आहे कन्या राशी स्वतःची प्रगती करणाऱ्या प्रकल्पामध्ये तुमची ऊर्जा खर्च करा त्यामुळे तुमची स्थिती सुधारेल आज तुम्हाला आपल्या संतानामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता दिसत आहे यामुळे तुम्हाला बराच काळ आनंद होईल अंतिमात आपले खाजगी आयुष्य हाच आपला प्रमुख लक्ष द्यायचा विषय असेल पण आज तुम्ही सामाजिक धर्मादायी कामावर लक्ष केंद्रित करा आपल्या अडचणी प्रश्न घेऊन येणाऱ्यांना तुम्ही मदत कराल तुमच्या किंवा तुमची जोडीदार आज दिवसभर तुमचा विचार करेल तुम्ही तुमच्या संकल्पना चांगल्या तऱ्हेने मांडल्यात आणि तुमच्या कामात उत्साह आणि शेवटपर्यंत चिकाटी दाखवली तर तुम्ही फायद्यात रहा कुटुंबातील गरजांना पूर्ण करून तुम्ही बऱ्याच वेळा स्वतःला वेळ देणे विसरला परंतु आज तुम्ही सर्वांपासून दूर होऊन आपल्या स्वतःसाठी वेळ घालवू शका आजच्या एवढं तुमचं वैवाहिक आयुष्य कधीच रंगीबेरंगी नव्हतं त्यानंतर तुला राशी तुम्हाला उत्तेजित करणाऱ्या उल्हासित करणाऱ्या उपक्रमात स्वतःला गुंतवा त्यामुळे तुम्हाला बराच आराम मिळेल तुमच्या भाऊ बहिणींपैकी आज कुणी तुमच्याकडून उधार मागू शकतात तुम्ही त्यांना पैसे उधार द्यायलाच परंतु त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती खराब होऊ शकते दूरच्या नातेवाईकांकडून आलेली बातमी तुमचा दिवस उजाळून टाकेल आपल्या प्रिय व्यक्तीचे तुमच्या वरिष्ठांना तुमच्या प्रलंबित कामाची जाणीव होण्यापूर्वीच ते पूर्ण करा तुम्ही रिकाम्या वेळेत आपल्या आवडीचे काम करणे पसंत करा आजही तुम्ही असेच काही काम करण्याचा विचार करा परंतु कुठल्या व्यक्तीचे घरात येण्याने तुमचा हा प्लॅन विस्कळीत होऊ शकतो दिवसा झालेल्या वादविवादानंतर तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत संध्याकाळ मात्र चांगली घालवा त्यानंतर आहे रुचिक राशी तुमच्या दुखण्यावर तुम्ही जितकी जास्त चर्चा कराल तेवढी तुमची व्याधी वाढत जाणार म्हणून इतर दुसऱ्या कामामध्ये स्वतःला गुंतवणे श्रेयस्कर असेल जर तुम्ही विवाहित आहेत तर आपल्या मुलांची विशेष काळजी घ्या कारण जर तुम्ही असे केले नाही तर त्यांची तब्येत बिघाडू शकते आणि तुम्हाला त्यांच्या स्वास्थावर बराच पैसा खर्च करावा लागू शकतो आपल्या आजी आजोबांशी बोलताना त्यांच्या भावनांना धक्का लागणार नाही याची काळजी घ्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा बडबड करून वेळ वाया घालवण्यापेक्षा शांत राहणे कधीही चांगले असते आपल्या संवेदनशील वागण्याने आयुष्याला अर्थ प्राप्त होतो हे ध्यानात ठेवा तुम्ही किती काळजी करता हे आपल्या वागण्यातून त्यांना दिसू द्या कामाचा डोंगर असला तरी प्रणयराधन आणि मित्रमंडळीमध्ये मिसळणे याचाच अंमल तुमच्या मनावर राहील कलात्मक क्षेत्रातील लोकांना आजचा दिवस यशदायी ठरेल त्यानंतर आहे धनुराशी जीवनसाथीच्या आरोग्याकडे योग्य लक्ष देणे आणि देखभाल करण्याची गरज असेल अधिकचा पैसा स्थावर जंगम मालमत्तेत गुंतवा कुटुंबामध्ये वर्चस्ववादी भूमिका ठेवण्याचा आपला स्वभाव तातडीने बदलण्याची गरज आहे कुटुंबातील सदस्यांशी जवळीक साधून काम करा आयुष्यातील चढ उतार त्यांच्याशी शेअर करा आपला हा बदललेला स्वभाव त्यांना अमर्याद आनंद मिळवून देई प्रकरण दोलायमान होऊ शकते हे एक उत्तम दिवसापैकी एक दिवस आहे जेव्हा कार्यक्षेत्रात तुम्ही चांगले वाटेल आज तुमचे सहकर्मी तुमच्या कामाचे कौतुक करतील आणि तुमचा बॉसही तुमच्या कामाने आनंदी होईल व्यावसायिकही आज व्यवसायात नफा कमावू शकतो त्यानंतर आहे मकर राशी तुमच्या पैशामुळे आज अनेक समस्या निर्माण होतील तुमचा खर्च खूप अधिक होईल किंवा तुमचे पाकीट हरवे निष्काळजीपणामुळे काही तोटा निश्चितपणे होईल तुमच्यावर प्रेम करणाऱ्या आणि तुमची काळजी वाटणाऱ्या लोकांच्या सहवासात काही आनंदाचा काळ घालवा प्रेम आशेचा किरण दाखवेल करिअरविषयी संधी अधिक विस्तारण्यासाठी तुमची व्यावसायिक ताकद वापरा तुम्ही असलेल्या क्षेत्रात तुम्हाला अमर्यादित फायदा मिळण्याची शक्यता आहे वळचर ठरण्यासाठी कौशल्य विकसित करण्यात स्वतःला गुंतवून घ्या या राशीतील लोकांना स्वतःसाठी खूप वेळ मिळेल त्यानंतर आहे कुंभराशी धंद्यात उधार मागण्यासाठी आलेल्या लोकांकडे निवळ दुर्लक्ष करा कर्मकांडे घरच्या घरीच करणे हिताचे ठरेल प्रेमात निराशा पदरी येण्याची शक्यता आहे पण आपण हार मानू नका प्रेमीजन कदापि खुशामतीला भुलत नाही तुमच्याकडे खूप काही मिळवण्याची क्षमता आहे म्हणून मिळणाऱ्या सर्व संधीचे सोने करा व्यक्तिमहत्व सुधारण्यावर केलेल्या प्रयत्नांचे समाधानकारक फळ मिळेल लग्न म्हणजे केवळ एका छताखाली राहणं नव्हे एकमेकांसोबत वेळ घालवणंही तेवढंच महत्त्वाचं असतं त्यानंतर मीन अति अतिचिंतेने आणि तणावामुळे हायपर टेन्शन वाढेल जे लोक आतापर्यंत पैशाचा विचार न करता खर्च करत होते त्यांना आज पैशाची अधिक आवश्यकता पडू शकते आणि आज तुम्हाला समजेल की पैशाची आपल्या जीवनात काय किंमत असते तुमचा विश्वास ज्या व्यक्तीवर आहे अशी व्यक्ती तुम्हाला पूर्ण सत्य सांगणार नाही इतरांना पटवून देण्याचा तुमच्या क्षमतेमुळे तुम्ही आगामी काळात उद्भवणाऱ्या समस्या सोडवू शकाल रेशमी धागे आणि ट्रॉफी प्रिय व्यक्तींसोबत वाटण्याची शक्यता आहे आज तुमचा प्रतिस्पर्धी तुम्हाला चुकीचे ठरवण्यासाठी सरसावेल तर मित्रांनो आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा भाग्यवान ठरसाल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ